तसेच जिल्हा सदस्य व जिल्हा सचिव हे सुद्धा पुष्प अर्पण करतील. तसेच नांदगाव तालुक्याचे सॉरी जिल् जिल्हा नाशिक पूर्व जिल्हा प्रवक्ता निकम गुरुजी हे सुद्धा पुष्प अर्पण करतील. नांदगाव तालुका अध्यक्ष माननीय बाळासाहेब बोरकर हे सुद्धा पुष्प अर्पण पुष्पहार अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो. मालेगाव तालुक्याचे तालुका अध्यक्ष शशीभाऊ पवार हे सुद्धा पुष्प अर्पण करतील असं मी त्यांना विनंती करतो.
जय भीम. जी सूचना दिली त्याला माझं अनुमोदन आहे. जय भीम.
तुमचं घर आहे, इथली प्रत्येक आई बहीण ही आपली आई बहीण आहे. प्रत्येक जाती धर्म या बाजूला सोडून या गावात तुम्हाला तुमचं काम रुजवायचं आहे आणि त्याच पद्धतीने काम करायचं आहे. कुठलीही समस्या आमच्यापर्यंत येईपर्यंत त्या अगोदर ती समस्याचं निवारण तुम्ही करून बघायचं आणि जर नाही झालं तर ते आमच्यापर्यंत आणायचं. कारण आज तुम्ही
येथे जमलेल्या माझ्या माता भगिनींना, माझ्या बहिणींना, सर्वांना मी सप्रेम जय भीम करून माझ्या दोन शब्दाचा आरंभ करतो आहे.
परंतु आता राजू भाऊंनी सांगितलं की इथं परिस्थिती, आम्ही जर सहा किलोमीटर आले ते इकडनं सहा आले, मी इकडनं सहा आलो. इकडनं असे म्हणजे गाडी एका खड्ड्यात फसून जाईल, पूर्ण गाडी दिसणार नाही, असे खड्डे मला येताना लागले. आणि.
जी अम्बेडकर, वंचित बहुजन आघाड़ी के नासिक पूर्व जिला अध्यक्ष आदरणीय कपिल जी रमेश जी आहिरे, वंचित बहुजन आघाड़ी के युवा जिला अध्यक्ष आदरणीय किरण भाई मगरे, वंचित बहुजन आघाड़ी।
वंचित बहुजन आघाडीचा जय बाळासाहेब आंबेडकर.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कपिल भाऊ आयरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. किरण भाऊ मगरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज वंचित बहुजन आघाडी मालेगाव तालुक्याची अ, शेवाळेनगर येथे शाखा अनावरणाचा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाप्रसंगी अ, सन्माननीय जिल्हा अध्यक्ष कपिल भाऊ आयरे, तसेच जिल्हा अध्यक्ष युवा किरण भाऊ मगरे, जिल्हा महासचिव संजयजी जगताप, जिल्हा सचिव राजू दिवरे, जिल्हा सदस्य सन्मान्य पवार सर, तसेच प्रवक्ता यशवंतजी गुरुजी, तसेच नांदगाव तालुका अध्यक्ष सन्माननीय रा बाळासाहेब बोरगावकर बोरकर व सर्व मालेगाव तालुक्यातील सर्व ट- वंचित बहुजन आघाडीची मालेगाव तालुक्यात टीम आज या शेवाळे नगरमध्ये वंचित बहुजन आघाडी या शाखेचं अनावरण करण्यात आलेलं आहे. तर आज आम्ही निंबायत या गावी झालेलं आहे. तरी येणाऱ्या लोकसभेला व येणाऱ्या विधानसभेला त्या शेवाळे नगरच्या सर्व समस्त गावकऱ्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या अ, उमेदवाराला जो आम्ही उमेदवार देऊ आणि लोकसभेच्या उमेदवाराला व नांदगाव तालुका अध्यक्ष तसेच मालेगाव तालुका अध्यक्ष यांच्यावरती जी जी जबाबदारी आम्ही दि आमच्यावर दिलेली आहे ती आम्ही या शेवाळे नगरच्या सर्व रहिवाशांना सांगतो. तुमचं कुठलंही काम असू द्या, सिव्हिल दवाखाना, पोलीस स्टेशन, वैयक्तिक कुठलंही काम असू द्या, आम्ही नांदगाव तालुका अध्यक्ष व मालेगाव तालुका अध्यक्ष व मालेगाव तालुक्यातील संपूर्ण टीम, जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, शहर कमिटी, आम्ही अहोरात्र तुमच्या पाठीशी आहो. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय भीम, जय वंचित.
वंचित बहुजन आघाडीचा, सतीय बाळासाहेब आंबेडकरांचा.
तालुक्याच्या, शहराच्या आणि आपल्या गावातील नागरिक सगळ्यांच्या वतीने वेळेत वेळ काढून जो किमती वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभार व धन्यवाद करतो. हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
वंचित बहुजन आघाडीचा.